मित्र हो आपल्याला माहित आहे का सध्या आपल्या देशात नऊशेहून अधिक वाहिन्या कार्यरत आहेत टीव्ही चॅनल्स आणि मराठी हिंदी इंग्लिश जे न्यूज चॅनल्स आहेत त्यांची संख्या सुद्धा शंभरच्या घरात आहे आणि जवळपास दहा कोटी लोकांच्या घरात टीव्ही चालतो न्यूज पेपर्स म्हणजे वृत्तपत्रांचा विचार करता देशात एक लाखाहून अधिक नोंदणीकृत वृत्तपत्र आहेत आणि जवळपास पंचवीस कोटींहून अधिक लोक दररोज पेपर वाचतात सोशल मीडियाचा विचार करता जवळपास एकोणतीस कोटी लोकांचं फेसबुकवर अकाउंट आहे तर तीस कोटीहून अधिक लोकांकडं व्हॉट्सअप आहे अर्थात ही संख्या थोडी बदलत जाते ही सर्व आकडेवारी मी तुम्हाला ह्याच्यासाठी सांगतोय त्याचं खास कारण आहे त्यावरून आपणास देशातील माध्यम जगताचा सध्या विस्तार नेमका केवढा आहे याची कल्पना यावी एकदा हे लक्षात आलं की आजच्या आमच्या रंगणाऱ्या गप्पांमधील संदर्भ आपणास लागत जातील कारण आज होणार आहे एरवी मीडिया ट्रायल घेणाऱ्या माध्यमांचीच या पॉडकास्टच्या माध्यमातून मीडिया ट्रायल आणि त्यासाठी मी निमंत्रित केलं आहे माझे मित्र व वरिष्ठ पत्रकार माध्यम तज्ज्ञ राजेंद्र हुंजे यांना प्रिंट टी वेब अशा तिन्ही माध्यमांमध्ये राजेंद्र हुंजे यांनी काम केलेलं आहे स्वतः ते उत्तम अँकर किंवा संवादक आहेत संवेदनशील लेखक आहेत आणि सातत्याने नवं काही करण्याचं लोकांपुढे आणण्याचा त्यांचा प्रयत्न असतो नमस्कार मी संतोष देशपांडे आणि आपण ऐकत आहात संडे विथ देशपांडे वेगळ्या ढंगातला आगळा पॉडकास्ट जिथं विषयांचं बंधन नाही पण बांधिलकी आहे रविवारची ही एक प्रसन्न मैफल इथं आपण ऐकतो नवी आणि वेगळी माहिती गमतीदार किस्से गप्पांमध्ये रंगत भरणारे खास गेस्ट कधी हसणारा कधी सिरियस करणारा पण तुम्हाला टेन्शन फ्री करण्यासाठी सर्व काही आहे या पॉडकास्टमध्ये आणि ऐका एक श्रवण सुख जे आहे या मैफलीत माझ्या तेव्हा ऐका ऐकत राहा विथ देशपांडे लॉकडाऊनचा काळ कोरोनाचा कहर लोकांच्या आरोग्यापासून कमाईपर्यंतच्या प्रश्नांची मालिका असं हे सगळं असल्यानं प्रत्येक जण बऱ्यापैकी टेन्शन मध्ये पण आमचा एक मित्र ना मस्तपैकी आनंदात दिसत होता म्हणून शेवटी त्याला विचारलं अरे भाऊ आम्ही इथं फुल टेन्शन मध्ये करोनाचं संकट आहे कमाई बंद झाली त्याचं टेन्शन वेगळं आहे आणि इथं कुणाच्या ना कुणाच्या आयुष्यात काही ना काही सुरू आहे तुला या गोष्टींचं टेन्शन कसं नाही तो काय उत्तरला माहिती तो म्हणला की नाही टेन्शन आहे पण तरी तुमच्यापेक्षा मी सुखी म्हणलं असं कसं तर तो, तो म्हणला कारण मी तुमच्यासारखा उठसूट टी व्ही बघत नाही त्याच्यावरच्या बातम्या बघत नाही आणि पेपर फारसा वाचतही नाही नको त्या ज्ञानापेक्षा अज्ञानात सुखी राहतो मी त्यांना असं म्हटल्यानंतर माझ्या डोक्यात प्रकाश पडला सोपुईत रेडी टू कंटिन्यू